पाळण्यावरचे श्रीमंत दगडूशेठ हलवाई पुरवायची असेल होलसेलवाल्या शॉप्सना तर होलसेलमध्ये गोल्ड फिनिश आहे याला सगळं. मामांची मूर्ती आहे.
ओके, ही खूप
मॉडेल हे सिंगल सिंगल अवेलेबल आहे.
तर दोन आहेत, तर लवकरात लवकर या इकडे.
नवीन टाईपमध्ये यूज केलं आहे. ही ब्राह्मण स्टाईलमध्ये बनवलेली आहे बेबी डॉल.
ओके, एक फुटाची मूर्ती असेल त्यालाही ड्रेपरी करून भेटेल.
हो,
तर मित्रांनो बघू शकता संपूर्ण बालगणेशची लाईन आहे इकडे, बट हे बुकड आहे, भेटेल.
लहान.
तुम्हाला जे आवडलं ते देऊ.
इकडे बघू शकता विथ हेअर्स इकडे. नमस्कार मित्रांनो, पुणे गणेशोत्सव आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मूर्त्या बघून तुम्हाला अंदाज आलाच असेल तर आज आपण आलो आहोत श्री शिव मंगल मूर्ती. इथे आहे ना खूप सुंदर ड्रेपरी केलेले गणपती बाप्पांच्या मूर्त्या भेटतात. जसं आपण बघू शकता इकडे छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि आपल्यासोबत आहे मेघना, जे की श्री शिव मंगल मूर्तीची ओनर आहे. मेघना, ह्या वर्षी खूप सुंदर मूर्त्या आहेत.
हो, खूप पॅटर्न्समध्ये अवेलेबल आहे. शिवाजी पाळण्यावरचे श्रीमंत दगडूशेठ हलवाई पूर्ण मेटल वर्कमध्ये. त्यानंतर हे एक नवीन अवेलेबल आहे, इसारा टाईप बनवलेला आहे.
राईट, ओके, म्हणजे हे बनवलेलं आहे. मूर्ती ॲक्च्युअली मध्ये साधी आहे, पण ह्याला असं आपण ड्रेपरी केलेली आहे.
हो, हे बनवलेलं आहे. हो, हे सर्व काम मी करते सध्या.
ओके, स्वतः.
हे यावर्षी आम्ही मेटल वर्कमध्ये केलेलं आहे.
राईट. तर मेघना, त्याच्या आधी आपल्याला ॲड्रेस काय असेल आपला?
त्यानंतर नॅनो होम्स सृष्टी रोपवाटिकाच्या समोर रावेत.
ओके, आणि आपला ह्याचा स्टॉलचा टायमिंग काय असेल?
स्टॉलचं टायमिंग सकाळी 11पासून रात्री 11पर्यंत.
दररोज ओपन असतो.
हो, दररोज.
आता जसं हे ड्रेपरीचे गणपती आहेत, हे संपूर्ण तू स्वतः करतेस, तर आपल्याकडे आता जसं यावर्षी किती गणपतीच्या मूर्त्या बघायला भेटणार आहेत?
हो हो हो, 700 ते 800. हो,
ओके, आणि आपलं कसं होलसेल आहे, रिटेल कसं असतं?
रिटेल आहे. आणि ड्रेपरी जर करायची असेल होलसेलवाल्या शॉप्सना तर होलसेलमध्ये ड्रेपरी करून देते मी.
ओके, आणि यावर्षी आपल्याकडे कशा म्हणजे इको फ्रेंडली असतील का POP मूर्त्या असतील?
मोस्टली सगळे इको फ्रेंडली आहेत.
ओके
फक्त 80 ते 90 मूर्त्या POPमध्ये आहेत, त्या मोठ्या साईजच्या आहेत.
ओके,
बाकी सगळे शाडू माती आहे, इको फ्रेंडली आहे.
राईट. तर मित्रांनो, यांचं आहे ना एक्झॅक्टली हे नॅनो होम्स आहे. इकडे एक नवीन साईड चालू आहे, त्याच्या एक्झॅक्टली ऑपोजिट आहे. इथून डावीकडे गेलं तर हिला पण खूप सुंदर अशी ड्रेपरी करून ठेवण्यात आलेली आहे आणि याच्यात जे वर्क आहे यावेळेस जरा वेगळं वाटतं म्हणजे ते.
हो हो, मेटल वर्क पूर्ण गोल्डन गोल्ड फिनिश आहे याला सगळं.
ओके
हे सर्व पॉलिश करून घेतलेलं आहे आम्ही.
ओके ओके, क्या बात, बेस्ट. गोल्ड पॉलिश आहे, सेम ह्यालाही आहे म्हणजे जसं इथं बघतो.
हो, गोल्ड पॉलिश आहे. हो, सेम त्यालाही आहे.
राईट. तर त्या व्यतिरिक्त आणखी कुठले आहेत आपल्याकडे?
राजा म्हणजे रामांमध्ये प्रभू श्री रामांची मूर्ती आहे.
राईट,
यावर्षी जी अयोध्येची मंदिराची स्थापना झाली त्यात ही एक मूर्ती आहे रामलल्लांची.
रामलल्ला. ओके
आणि एक बाळूमामांची मूर्ती आहे.
ओके, ही खूप सुंदर गेली आणि एक्झॅक्टली सेम वाटते म्हणजे. राईट. तर मित्रांनो बघू शकता.
हो, तिला आम्ही एकदम प्रॉपर काठी घुंगरू वगैरे सगळं केलेलं आहे प्रॉपर.
राईट,
आणि ही राजा रामांची अयोध्येची मूर्ती.
ओके, राईट. अयोध्याधीश आपल्यासोबत धीरज सर आहेत. सर, मूर्ती बुक केली तुम्ही आता, तर इकडे कशा मूर्त्या वाटतात तुम्हाला?
येस.
म्हणजे मी म्हणेल रावेतमध्ये वन ऑफ the best आपलं शॉप आहे मूर्तीसाठी.
राईट.
मी लास्ट इयर पण इथूनच बुक केलेली मूर्ती.
ओके.
ती मूर्ती एवढी आवडलेली आम्हाला, फर्स्ट टाइम आम्ही लास्ट इयरला बुक केलेली, ती एवढी आवडली तर ह्या वर्षी शॉप स्टार्ट झाल्या झाल्या आम्ही आलेलो आहे आणि मूर्ती बुक पण केली.
ओके. आणि ओके, आणि ड्रेपरीवाले आवडतात का तुम्हाला सिम्पलवाले आवडतात?
सिम्पल पण आहे तिथे आणि तुम्हाला म्हणजे मॉडर्न टाईप पण गणपती बघायला भेटतील ते.
राईट.
खूप साऱ्या भारी मूर्ती आहे. म्हणजे मी तर म्हणेल की एक वेळा नक्की व्हिजिट करा शॉपला.
तर आणखी आपण सुरुवात कुठनं करूया आज यावेळेस व्हिडिओची?
POPच्या मूर्त्यांपासून करूयात, कारण ते कलेक्शन्स आहेत भरपूर प्रकारचं.
ओके, राईट.
हो
तर POPच्या मूर्त्यांपासून आपण सुरुवात करतो. जसं आपण इकडे बघू शकता श्रीमंत दगडूशेठ हलवाई सर्वात प्रथम आणि फेट्यामध्ये.
हो. आणि आपल्याकडे प्रत्येक मॉडेल हे सिंगल सिंगल अवेलेबल आहे, डबल कोणतंच रिपीट नाही आहे, कारण प्रत्येकाच्या घरी सेम गणपती नको, काहीतरी प्रत्येकाकडे वेगळं वेगळं पाहिजे म्हणून.
ओके, राईट राईट. पण आता जसं मी हे बघतो ही बुक झाले, मग ह्याच्यात मग जर भेटे पाहिजे नसेल तर नाही भेटेल का?
हो, फक्त छोट्या मॉडेलमध्ये डबल आहेत, बाकी मोठ्या मॉडेलमध्ये सर्व सिंगल सिंगल आहे.
भेटेल, सिंगलच आहे. राईट. तर मित्रांनो बघू शकता खूप सुंदर माहिती मिळाली आणि इथं खूप सुंदर मूर्त्याही आहेत. त्याच्या आता हे बघू शकता पेशवाई पॅटर्न, ही मूर्ती यावेळेस खूप ट्रेंड करते ना, बेबी डॉल.
हो हो, बेबी डॉल.
त्याच्यात ऑप्शन भेटतील?
हो, त्याच्यामध्ये माझ्याकडे जवळजवळ 8 ते 10 ऑप्शन्स होते, सगळे बुक झालेले आहेत.
ओके, सगळे बुक झाले.
हो, सायझेसमध्ये पण होते.
सायझेस वेगळ्या वेगळ्या होत्या का सेम? ओके
आता 1.5 फुटामध्ये 2 अवेलेबल आहेत, व्हाईट आणि पिंक कलरमध्ये.
ओके. तर दोन आहेत, तर लवकरात लवकर या. इकडे बघू शकता तुम्ही श्रीमंत दगडूशेठ हलवाई बट मेटलवर.
हे शाडू मातीचे श्रीमंत दगडूशेठ हलवाई आहेत.
किती फुटामध्ये ते?
हे 2 फुटामध्ये.
2 फुटामध्ये. बघू शकता मित्रांनो खूप सुंदर आहेत आणि तेवढं सुंदर ड्रेपरी आहे. इकडे बघू शकता नॉर्मल पॅटर्न. आता हे सगळे शाडू माती आहेत ना इकडे.
हो, हे सर्व शाडू माती आहे.
तर एक शाडू मातीची लाईन आहे, आपण तुम्हाला दाखवतो इकडे.
हे पेशवामध्ये नवीन पॅटर्न केलेलं आहे पगडीचं.
ओके, पेशवामध्ये नवीन पगडी पॅटर्न आहे. आता ही बघू शकता श्रीकृष्ण. खाली बघा, खाली पण खूप सुंदर मूर्ती आहे तिथे.
यांना बघा डायमंड वर्क केलेलं आहे.
ओके,
यावेळेस इतर लोक प्लास्टिकमध्ये डायमंड वापरतात, मी यावेळेस काचमध्ये नवीन टाईपमध्ये यूज केलं आहे, ते शाईन करतं, मोर शाईन.
राईट राईट. दिसताना खूप अट्रॅक्टिव्ह दिसतं. म्हणजे आता इथून बघतो ना असं वाटतं रिअल डायमंड लावलेलं आहे त्याला.
हो, हे लाईट इफेक्ट टाकल्यावर जास्त शाईन करतं.
राईट, जसं एक फोकस वगैरे लावलं तर आणखी शाईन करणार ते.
हो
तसं आता इकडेही बघू शकता खूप सुंदर मूर्ती आहेत, बटशाही पॅटर्न वगैरे. आणि या साईडला आहेत या आहेत POP.
हो,
POP मध्ये पण तुम्ही बघा खूप सुंदर मूर्ती आहेत इकडे. वरती बघा जसं डायमंड वर्क मेघना बोलली आता, जसं इकडे खूप सुंदर आहे. हे एक असं पुणेरी पेशवाई पॅटर्न.
लालबागचा राजा पण आहे, सेम एक्झॅक्ट लालबागचा राजा असतो त्या पॅटर्नमध्ये, त्या लिकर कलरमध्ये आलेला आहे.
ओके
याला प्रभाव सुद्धा आहे, ती आपण लावू पण शकतो आणि काढू पण शकतो.
ओके, मागे जास्त.
हो, मागे असतं ते, ज्याला हवं असेल तो ठेवेल, ज्याला नसेल पाहिजे तो काढू शकतो.
राईट राईट, काढू शकतो. ओके मित्रांनो बघू शकता इकडे खूप सुंदर आहे. आता जसं ही कृष्ण, त्यात मोठी मूर्ती आहे इकडे, ज्याच्यासोबत मोरही आहे. मुंबई पॅटर्न, चिंतामणी इकडे बघू शकता चिंतामणीचा अजून एक पॅटर्न आहे.
तसंच
हे बेबी डॉल मधलं पॅटर्न आहे.
राईट, पण बुकड आहे.
बुकट आहे.
ऑप्शन भेटणार की नाही?
<laughs> 5 दिवस झाले स्टॉल ओपन करून.
किती दिवस झाले स्टॉल ओपन करून आणि किती तारखेपर्यंत आला तर ड्रेपरी करून भेटेल?
15 तारखेपर्यंत ड्रेपरी करून भेटेल.
जसे आपल्या ड्रेपरीचे दरवेळेस सेपरेट असतात तसे बघायला भेटतील.
हो हो हो.
राईट. तर मित्रांनो बघू शकता इकडे कृष्ण अवतारमध्ये आणखी एक मूर्ती आहे. खालीही बघू शकता, खाली पण खूप सुंदर मूर्ती आहेत. जसं आपण इकडे बघतोय, इकडेही बघा खूप सुंदर आहेत. आणि हे जसे आता ही बेबी डॉल आहे, ही कमी ड्रेपरीवाली आहे ना?
ही ब्राह्मण स्टाईल मध्ये बनवलेली आहे बेबी डॉल.
ओके. आता इकडे बघा, ही आपण एक खूप सुंदर आहेत आणि वरती आहे जय मल्हार आणि मुंबई पॅटर्न.
हो.
इकडे पण बघा खूप सुंदर मूर्त्या ठेवण्यात आलेल्या आहेत. आता ह्या साईडला कुठल्या असणार आहेत?
शाडू मातीच्याच आहे.
शाडू मातीच्या.
हो.
तर त्यात काही युनिक म्हणजे आता हे मुंबई पॅटर्न.
युनिक म्हणजे प्रत्येक मूर्तीमध्ये वेगळं वेगळं ड्रेपरी केलेलं आहे.
ओके,
यामध्ये आता हे ब्राह्मण स्टाईल मध्ये बनवलेलं आहे चौरंग गणपती.
ही राईट, चौरंग.
आणि 1 फुटाच्या मातीच्या मूर्तीला सुद्धा ड्रेपरी करून देते मी शाडू मातीच्या.
ओके, बघायला भेटेल.
हो हो, हे बघा, त्यात हे एक पॅटर्न आहे.
ओके, म्हणजे एक फुटाची मूर्ती असेल त्यालाही ड्रेपरी करून भेटेल.
हो हो हो.
राईट
आणि अजून इकडे पण भरपूर पॅटर्न आहे.
राईट. इकडेही पॅटर्न आहे, पण त्याआधी मला एक मूर्ती दिसली इकडे. जसं आपण बघू शकता ही खेकड्यावर आहे ना,
हो, क्रॅब वर कोळी, आगरी कोळी गणपती, आगरी कोळी बांधवांसाठी खास.
आगरी कोळी. इकडे बघू शकता. राईट, खूप सुंदर आहे आणि त्याला ड्रेपरी पण त्यांच्या जसे शोभेल त्यांना तशी केली.
त्याला गोल्ड पण घातलेलं आहे एकदम.
ओके,
हे बघा,
बरोबर, म्हणजे एक नंबर, काय टेन्शन नाही. आणि मागे बघू शकता, मागे एक आपलं ह्याच्यावरच आहे, झुल्यावरचा श्रीकृष्ण पाळण्यावरती.
हे श्रीकृष्ण पाळण्यावरती, झुल्यावरती.
आणि इकडे पण पाळण्यावरचे आहेत, पण हा वाला बुक हा वाला आहे ना वाटतं.
हो. तो शाडू मातीत यावर्षी खास शाडू मातीत पाळण्यावरचा गणपती आहे.
ओके,
शाडू मातीमध्ये कुठेच अवेलेबल नाहीये तो, फक्त आम्ही केलेला आहे.
पण आपल्याकडे आहे.
हो.
राईट.
आणि यात कॅरम खेळतोय, चेस खेळतोय.
ओके, चेस खेळताना आहे, कॅरम खेळताना आहे. तर मित्रांनो बघू शकता इकडे पण एक गणपती आहे जो आपला याच्यावर उशीवर बसलेला आहे आणि त्याची फिनिशिंग बघा खूप सुंदर केली आहे आणि त्याला म्हणजे ड्रेपरी पण केलेली आहे.
हो, शाडू मातीचा गणपती आहे.
टॅलेंट. किती दिवसाआधीपासून काम सुरू होतं म्हणजे आपलं?
3 महिन्यापासून काम सुरू आहे.
ओके, मग ते जाऊन आता बनती.
हो.
मित्रांनो कलेची कदर करा, नक्की व्हिजिट करा, कारण खूप सुंदर मूर्ती आहे तिकडे. त्याचं खाली पण बघू शकता. आणि इकडे आता हे सगळे
हे पण शाडू मातीचे आहेत सर्व.
ओके, हे संपूर्ण म्हणजे मला वाटतं जेवढं मला इथं अंदाज होतो हे सगळे बालगणेश आहेत.
हो, बालगणेश आहेत.
राईट. मित्रांनो बघू शकता संपूर्ण बालगणेशची लाईन आहे इकडे आणि लहान साईज.
लहान साईज मध्ये 1 फूट, हा 1 फुटाचा गणपती आहे. 1 फुटाच्या गणपतीला धोतर, फेटा वगैरे सर्व घालून रेडी केलेलं आहे.
राईट, खूप सुंदर आहेत आणि तेवढंच सुंदर फिनिशिंग करण्यात आली आहे सर्व मूर्त्यांना, तुम्ही बघू शकता. प्लस नेक्स्ट लेवल, म्हणजे व्हेरी ऑसम. <laughs> कारण मी खूप स्वतः खुश झालो. इकडे बघू शकता आपण त्याचं हे बेबी डॉल ना.
हो, हे बेबी डॉल शाडू मातीमध्ये 1 फुटामध्ये बनवलेलं आहे, एक्झॅक्ट सेम 1 फूट शाडू मातीमध्ये.
ओके, राईट. आणि इकडे तर बघा मित्रांनो, बट हे बुकड आहे, भेटेल का नाही भेटणार?
भेटेल.
भेटेल ना?
हो.
ओके, कारण की खूप सुंदर आहे, बघू शकता श्रीमंत दगडूशेठ हलवाई व्हाईट कलरमध्ये आणि एक आपला येल्लो विथ रेड शेला. आणि खूप ड्रेपरी ह्याला पण किती वेळ लागतो साधारणतः अशी मूर्ती बनवायला?
येस. याला साधारण एका गणपतीला 2 ते 2.5 तास लागतात.
2 ते 2.5 तास.
हो.
बेस्ट. कारण खूप सुंदर मूर्ती आहेत इकडेही. आपण खाली जरी बघितलं तर खाली पण खूप सुंदर आहेत आणि मोठ्या ह्याच्यात तर पाहिजे तर इकडे पण आहेत.
मोठ्या फेसवाले, मोठ्या फेसवाले खूप जणांना आवडतात, त्यासाठी यावर्षी मोठ्या फेसचं शाडू मातीमध्ये खास कलेक्शन आहे.
ओके, तर बघू शकता इकडे आहेत. आणि त्या साईडला आता आपण जे विदाऊट ड्रेपरी होतो ते वाले आहेत, ते तुम्हाला दाखवतो.
हो.
इकडे पण बघू शकता खूप सुंदर मूर्ती आहेत. आणि आमचे सगळे आर्टिस्ट.
हे आमच्या स्टॉलवरचं बबुश आहे, याचं नाव आम्ही बबुश ठेवलेलं आहे.
Okay, mister Babush, how you?
<laughs>
मस्त आहे का?
हो.
अरे बोल बाबा,
हा स्टॉलमध्ये कस्टमर्स बघत असतो मूर्तीने.
मला गणपती घ्यायचं, कुठलं देशील?
तुम्हाला जे आवडलं ते देऊ शकतो आम्ही.
<laughs>
देऊ शकतो नाही, पण अवेलेबल पाहिजे ना. आता मॅडम म्हणते बुक रे,
खूप आहे अवेलेबल.
अवेलेबल आहे.
हो.
चालेल, चलो कुठलं जातो, झालं का, मला चाललो.
दे.
आता इकडे जे आहेत ते हे आणि मला बेस्ट एक नंबर, कारण की इकडे बघा हे मागच्या वर्षीही होते, राईट?
अ, हो, यावर्षी आहेत.
ह्या वर्षी जास्त आहेत.
यावर्षी जास्त आहेत, वेगळे वेगळे पॅटर्न मध्ये आहेत.
हे आता म्हणजे डेकोरेशनसाठी ठेवतात का पूजेसाठी ठेवतात?
डेकोरेशनसाठी पण ठेवतं, कोणी ज्यांना आवडतं ते कलेक्शन म्हणून पण ठेवतं.
राईट. तर मित्रांनो बरोबर.
घरामध्ये शोपीस कलेक्शन.
आणि हा जो गणपती आहे तो कारच्या बोनेटवर रील व्हायरल झालेली.
हो हो हो.
राईट. खूप सुंदर मूर्ती आहे मित्रांनो, बघू शकता. आणि हवेत त्याच्यात प्रभू श्रीराम पण आहेत. बेस्ट.
हा, दत्त महाराज आहेत.
दत्त महाराज आहेत ना? दत्त महाराज आहेत. आणि इकडे बघू शकता मुंबई पॅटर्न मध्ये पण आहेत. आणि
स्वामी आणि हे गणपती बाप्पांची मूर्ती फायबरमध्ये आहेत स्पेशल.
ओके,
या मूर्त्या फायबरमध्ये आहेत, यांची पण बुकिंग चालू आहे.
परफेक्ट. म्हणजे ते आपल्या गाडीवर बघितलं.
या होम डिलेवरी होतील, free home delivery.
Okay, free home delivery होत.
हा.
बेस्ट. आणि हा वाला जो सेक्शन आहे हा म्हणजे की तुम्ही नॉर्मल सिलेक्ट करा आणि ड्रेपरी पण.
हा नॉर्मल आपण यातली सिलेक्ट करून याला ड्रेपरी करू शकतो. कोणाकोणाला नॉर्मल गणपती बाप्पा आवडतात, प्रत्येकाची श्रद्धा वेगळी वेगळी असते.
राईट राईट. जसं आता बघू शकता इकडे खूप सुंदर मूर्ती आहेत. जसं आता हा म्हणजे ढोल आणि म्हणजे म्युझिकल इन्स्ट्रुमेंट इकडे बघू शकता खूप वेगळं मुंबई म्हणजे असं विशाल शिंदे पॅटर्न, वारकरी.
वारकरी. हो
ओके, इकडे जे आपण कृष्ण अवतार जे पाहिला होता ती मूर्ती आहे ना इवन.
हो हो. ही मूर्ती सिंपल मध्ये आहे, ती आपण पाहिली, ती ड्रेपरी केलेली होती.
बरोबर. तर मित्रांनो इकडे बघा अजूनही बऱ्याचशा मूर्त्या आहेत. जर लवकरात लवकर आलात तर तुम्हाला ड्रेपरी ऑप्शन भेटेल, कलर ऑप्शन म्हणजे जसं तुम्हाला सिलेक्ट करायचे आहेत तुमच्या चॉईसनुसार तसं तुम्ही सिलेक्ट करू शकता. तांबडी जोगेश्वरी आहे, बालगणेशमध्ये बरेच व्हरायटी आहे आणि विशाल शिंदे पॅटर्न आहे ना आपल्याकडे.
हो हो हो.
तर मग ना आपला टायमिंग काय असणार आहे म्हणजे इथे?
सकाळी 10 पासून ते रात्री 11 पर्यंत.
सर्व दिवस ओपन.
हो हो, सर्व दिवस ओपन.
ड्रेपरी किती तारखेपर्यंत होईल? ड्रेपरी करायची असेल जर त्यानंतर एखादा कोणी आला भेटेल, अवेलेबल असेल तर भेटेल का असं भेटेल?
15 ऑगस्ट पर्यंत. हो, अवेलेबल असेल तर नक्की भेटेल शेवटच्या दिवसापर्यंत.
ओके.
ॲक्च्युली इथल्या मूर्त्या भरपूर खूप छान आहेत आणि बाकीच्यांना अजून माझ्या मित्रांना पण मी रिकमेंडेड करणार की बाबा तुम्ही इथे येऊन मूर्ती बघू शकता.
राईट राईट
भरपूर अट्रॅक्टिव्ह मूर्त्या आहेत आणि जे त्याच्यावरती जे काम झालेलं आहे ते खूप छान प्रकारे केलेलं आहे आणि त्याची प्राइसिंग पण त्या कामानुसार कमी आहे.
ओके, बरोबर,
तुम्ही अजून बाकीच्यांना मी रिकमेंडेड करणार की बाबा तुम्ही इथं येऊन मूर्ती घ्या आणि बघा. बघितल्यानंतर आवडणार नाही असं न बुक करता कोणी बाहेर जाणारच नाही ॲक्च्युली.
राईट राईट राईट, बरोबर बरोबर,
मूर्त्या बघितल्यानंतर खूप छान आहेत मूर्त्या इथं. तुम्ही सगळ्यांनी या आणि इथं बघा. आल्यानंतर तुम्ही बुक केल्याशिवाय बाहेर जाणार नाही एवढं नक्की आहे.
थीम बेस गणपती बनवलेत, मद्रासी बेसमध्ये बनवलं आहे, हा साऊथ इंडियन लुकमध्ये.
ओके, राईट. इकडे मोरावरचा आहे, हा पुणेरी स्टाईलमध्ये आहे थोडासा.
हो,
इकडे बघू शकता विथ हेअर्स, इकडे पण बघू शकता लोड आसन गादी, आणि हा श्रीमंत लालबागचा राजा, क्या बात आहे.
लालबागचा राजा,
हा मला वाटतं इको फ्रेंडलीमध्ये ना,
इको फ्रेंडलीमध्ये लालबागचा राजा.
आणि ती वाली मोठी आहे.
ती वाली POP मध्ये.
ओके, पण एक्झॅक्टली जशी सेम तिकडे असते तशीच
हो, सेम एक्झॅक्ट तिकडे जशी सेम असते तशी ही सेम आहे.
बेस्ट. तर मित्रांनो आणखी एक मूर्ती दिसली, जशी आपण बघू शकतो इथं महादेव जे की पिंडावर बसलेले आहेत, आणि इकडे पण बघू शकता खूप सुंदर मूर्ती आहेत. आणि हे सगळं बालगणेशचं सेक्शन आहे. मित्रांनो खूप सुंदर माहिती मिळाली. इथं बऱ्याचशा मूर्त्या आहेत, अजूनही अवेलेबल आहेत, काही बुक झालेल्या आहेत. तर कुठली मूर्ती आवडली असेल स्क्रीनशॉट घ्या, खाली दिलेल्या नंबरवर सेंड करा, तुमची मूर्ती बुक होऊन जाईल. तसंच आपण इकडे पण बघू शकता ड्रेपरीवाले खूप सुंदर मूर्ती आहेत. तर लवकरात लवकर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि आमच्या व्हिडिओला असेल तर पुणे गणेशोत्सवला सबस्क्राईब करा. That's all for the day guys, thank you so much for watching.